दौंड तालुक्यातील गाडेवाडी गावातील गाडेवाडी, शिंगाडे वस्ती, खोमणे वस्ती, साळुंखे वस्ती या वाड्या वस्त्याला शेतीसाठी पाणी व जनावरांना पिण्यासाठी पाणी, बीबीसीला पाणी सोडण्यात यावे. आमच्या हक्काचे शेतीचे पाणी पिण्यासाठी, जनावरांना पिण्यासाठी सोडण्यात यावे. या मागणीसाठी त्रिदल महिला शक्ती आघाडी महाराष्ट्र राज्य व राजमाता जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज दिनांक 5/3/2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
आपण या ठिकाणी जे आजपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, त्या उपोषणाच्या अनुषंगाने काय सांगाल?
नमस्कार. माझे नाव भारती संदीप लगड, त्रिदल महिला शक्ती आघाडी. आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमचं जे गाव आहे गाडेवाडी गाव, त्यामध्ये साळुंके वस्ती, खोमणे वस्ती, शिंगाडेवाडी आणि गाडेवाडी, तर या या इथून BBC canal गेलेला आहे. तर आमची आजची सध्याची परिस्थिती आहे की आम्हाला प्यायला पाणी नाही आहे, शेतीसाठी पाणी पाहिजे आणि मेन म्हणजे आमच्या गुरांनासुद्धा पिण्यासाठी पाणी नाही आहे. तर आमची शासन प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला त्वरित कॅनॉलला पाणी सोडावं, यासाठी हे उपोषण करतात.
प्रशासनातील अधिकाऱ्यांनी काय या ठिकाणी भेट दिली का?
हो, तर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही वरिष्ठांशी चर्चा करू आणि तुमचं काय म्हणणं असेल ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि मग तुम्हाला रिप्लाय देऊ.
सांगाल, या उपोषण करताय तुम्ही या ठिकाणी?
आज भारतीताई आणि <clears throat> त्रिदलच्या सर्व रणरागिणी, म्हणजे आम्ही पण त्याच्यातच आहे. आम्ही सकाळपासून उपोषणाला बसलो आहोत. व्यवस्थित प्रतिसाद भेटलेला आहे. सर आणि बनकर साहेब आणि मॅडम येऊन गेलेले आहेत. आम्हाला सांगितले त्यांनी की वरती आम्ही सगळं तुमचं काय जे मागण्या आहेत ते आम्ही सांगतो आणि तुम्हाला तिकडून रिप्लाय आला की कळवतो.
आता तुमची भूमिका कशी असणार आहे आता जर प्रशासनाने तुम्हाला भेट दिली?
प्रशासनाने भेट दिली, पण आमच्या मनासारख्या मागण्या किंवा आम्हाला येत्या 1 ते 2 दिवसात पाणी नाही चालू करून दिलं तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे उपोषण.
म्हणजे जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत तुमचं उपोषण सुरूच राहणार?
उपोषण सुरूच राहणार. आणि ह्यातल्या जर काही एखाद्या महिलेला काही दगाफटका, आजारी पडल्या तर ह्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहणार.
Bureau report, Jansatta Marathi news, Daund.